चापू हल्ला झाला सकाळी साडेआठ वाजता पोलिसांनी या आधी त्याच्यावर खूप दाखल केला पण त्यांना अटकपूर्व जामीन मिळेल असं त्याला मुलीवर हो चापू हल्लाच्या आठाने पडले मुलींना अल्प होई नाही दुःखाची गोष्ट आहे का ज्यांना हल्ला केला त्याच्यावर फोस्को दाखल होता आणि अटकपूर्व जामीन त्याला भेटली हे पोलिसांनी कारवाई केली तर न्यायालयानं हात खरे ढिले सोडलेले आहे ही न्यायालयाच्या अशा पद्धतीच्या जामीन द्यायच्या कशा पद्धती आहे कुठल्या निकष पाहून त्याला पोस्कवाल्याला जामीन कशी दिली आणि आता पुन्हा त्यानं गुन्हा करावं म्हणजे त्याला जामीन भेटल्यामुळं त्याची हिंमत वाढलेली आहे त्याला न्यायालयाला मला या वाटतं जो न्यायाधीश असेल त्याच्यावर एक तक्रार आम्ही करू सर्वोच्च न्यायालय अशा प्रकारचे न्यायाधीश जर वागत असेल पहिले आम्ही बोलत नव्हतो न्यायाधीशाचा मान राखत होतोय आता न्यायाधीशाची अवस्था त्यांच्यावर बोलण्याची येत आहे हे आहे आमच्यासाठी आणि त्यांची पण आम्ही तक्रार करू का कशा प्रकारचा जामीन दिला लाग पोस्को लागल्यानंतर जा, जामीन द्यायची गरज काय होती काय असे इमर्जन्सी पोस्को लागल्यानंतर कशा जामीन देण्याची गरज का पडली एवढी काय इमर्जन्सी होती तर त्याला ते जामीन द्यावं लागले न्यायाधीशाला हे उत्तर मागू आई वडील सातत्याने बापण जर पाहिलं तर भीतीचं वातावरण निर्माण झालं आम्ही त्यांच्यासोबत राहू जमलस्त भेट देऊ आणि त्याच्या विरोधात का, काय करता येईल प्रशासनाच्या माध्यमातून तो प्रयत्न करू